गुरुपौर्णिमा निमित्त दादरच्या अक्कलकोट स्वामी समित समर्थ मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपल्या गुरुचे दर्शन घेण्यासाठी, त्यांनी ज्यांना आपल्या आयुष्यात महत्त्वाचा मान दिला आहे अशा ठिकाणी आवर्जून दर्शन घेण्यासाठी जात असतात. असाच हा गुरुपौर्णिमाचा दिवस दादरच्या दादरच्या प्रसिद्ध अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर येथे हजारो भक्तगणांनी रांगेत उभा राहून, प्रचंड पाऊस होता तरी आपल्या गुरुच्या दर्शनासाठी रांगा लावून दर्शन घेतले. दादरच्या स्वामी समर्थ मंदिरात प्रचंड गर्दी बघायला मिळाली. आमचे प्रतिनिधी विनोद बामणे यांनी स्वामी द- भक्तासाठी दर्शन उपलब्ध करून दिले आहे. त्याचा लाभ आपण घेऊ शकता. संपादक भीमराव थुळप.